नमस्कार मित्रांनो, 4 दिवसापूर्वी सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची गुपित भेट कळू नये म्हणून खाजगी हॉस्पिटल निवडले, कोणी मध्यस्थी केली आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. गेल्या 2 महिन्यांपासून मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येमुळे अडचणीत आलेले धनंजय मुंडे आणि त्यांचे अडचणीत असणारे सत्ता पक्षाचे आमदार सुरेश धस यांच्यात समेट झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. या दोघांची गुप्तपणे भेट घडवून आणण्यात आलेला दावा करण्यात आला आहे. ही भेट खुद भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनीच घडवून आणल्याचे सांगितले जात आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडेंचे निकटवर्तीय Walmik Karad हा तुरुंगात आहेत. याचा आका हे मुंडे असल्याचा आरोप धस यांनी केला होता. तसेच मुंडे यांच्या विरोधात सातत्याने धस यांनी आवाज उठवला होता. बीडमधील दहशतवाद मोडून काढण्यासाठी भाषा धस यांनी केली होती. मुंडेंचा राजीनामाही त्यांनी मागितला होता. अशातच मुख्यमंत्री फडणवीस यांनी त्यांची भेट घेतली होती. यानंतर धस यांनी मुंडेंवर आरोप करणं सुरूच ठेवले होते. परंतु आता या भेटीमुळे धस आणि मुंडे यांच्यातील वैर संपल्याची चर्चा सुरू झाली आहे. मुंडे आणि धस यांची भेट एका खाजगी रुग्णालयात घडून आणण्याचे समोर आले आहे. महत्वाचे म्हणजे बावनकुळे यांनी ही भेट मान्य केली आहे, परंतु मुंडेंच्या कार्यालयाने अशी भेट झाली नाहीत असं सांगत वृत्त फेटाळलं आहे. बावनकुळे यांनी यावर बोलताना सांगितले की आम्ही 4 तास एकत्र होतो. सुरेश धस आणि धनंजय मुंडे हे दोघेही होते. यांच्यात मतभेद आहेत, मनभेद नाहीत, ते दूर होतील. आयुष्यात एक काळ असतो, तो मतभेद दूर करतो. मी पक्षाचा अध्यक्ष आहे. दोघेही मला भेटले. या दोघात पारिवारिक भेट झाली आहे. परिवार म्हणून आम्ही एकत्र बसलो होतो असं त्यांनी कबूल केलं आहे. धस मुंडे भेटीवर अंजली दामानिया यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मला देखील 4-5 दिवसापूर्वी समजलेले. बावनकुळेंनी मध्यस्थी केल्याचं मला सांगितले गेले होते. अशी भेट झाली तर ती खूप दुर्दैवी आहे. धस आता मुंडेंविरोधात लढतील की नाहीत काही खरं नाहीत. मला फार विचित्र वाटत आहे. ते आकाचा आका आहेत असं बोलत होते, परंतु जे समोर येत आहे ते फार कठीण आहे, चुकीचं आहेत असं दामानिया म्हटले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.